नमस्कार, मी कविता चंद्रकांत बंडगर. तर आज आपण इयत्ता दुसरी, विषय गणित आणि घटक आहे दोन अंकी बेरीज. तर दोन अंकी बेरीज आपल्याला गणित सोपं वाटतं, परंतु गणित सोपं वाटतं पण थोडंसं अवघड असतं आणि समजायला मुलांना जर अवघड जातं. तर आपण दोन अंकी बेरीज कशी पाहायची ते तुम्हाला मी समजावून सांगते. बघा, इथे मी 34 घेतले आहेत आधी 53. तर बघा, हा आहे एकक आणि हा आहे
दशक.
तर बघा, इथे वरती 4 आहेत आणि खाली किती आहेत?
3.
3 आहेत. तर बघा, या मण्यांने आपण बेरीज कशी करायची ते पाहूया. बघा, हे केशरी कलरचे मणी आहेत. तर आपण 1, 2, 3 आणि 4 आणि त्याच्यात किती मिळवायचे? 3. मग बघा, हे 4 झाले आणि त्याच्यात 3 मिळवले तर 1, 2 आणि 3. म्हणजे सगळे बघा आता किती झाले ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. तर इथे मी 7 लिहिते. तर बघा, आता इकडे आहे 3 आणि इकडे आहे 5. आता बघा, इथं आपण याच्यातले 3 मणी घेऊया. तर 1, 2 आणि 3 आणि खाली किती आहेत?
5.
5. तर यातले 5 मणी घेऊया. 3च्या पुढे 5 मोजूया. 3 झाल्यावर 1, 2, 3, 4 आणि 5. तर बघा, आता सगळे किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 झाले. तर बघा, हे उत्तर किती आले? तर 87. बघा, याच्यामध्ये एकक किती आहेत? 7 आणि दशक किती आहेत? 8. म्हणजे 87 एवढं उत्तर आलं. म्हणजे 8 दशक आणि 7 एकक. धन्यवाद.